अ, सर्वांना नमस्कार. मी अ, सूरज मांढरे, अ, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य बोलतोय. अ, आपण अ, शिक्षक भरतीचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा पार केला आहे आणि मला खूप आनंद होतोय की मी माझ्या पूर्ण टीमसहित इथे आज आपल्याशी संवाद साधतो आहे. अ, सर्व जे अभियोग्यता धारक पहिल्या टप्प्यामध्ये अ, त्यांचं जे खूप दिवसांचं स्वप्न होतं ते ज्यांनी पूर्ण केलेलं आहे, अ, त्या सर्व अकरा हजारपेक्षा अधिक अभियोग्यता धारकांचं खूप मनापासून कौतुक, अभिनंदनसुद्धा. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की पूर्णपणे स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या क्षमतेवर कोणाचाही आधार न घेता, कुठल्याही प्रकारे दबाव किंवा काही न आणता आपली पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने, गुणवत्तेने आपली निवड झाली आहे. ही आपल्या स्वतःच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि आयुष्यभर तुमच्या ही गोष्ट लक्षात राहील की एका चांगल्या प्रक्रियेतून आपली निवड झाली आणि आपण शिक्षक झालो. आणि माझी ही पण खात्री आहे की आपल्या कुटुंबियांना सुद्धा हा आनंद झाला असेल, आपल्या मित्रमंडळींना हा आनंद झाला असेल. आम्ही सुद्धा आपल्या आनंदात खूप सहभागी आहोत. प्रश्न असा आहे की भरती प्रक्रिया ज्या वेळेला आम्ही सर्वजण करत होतो त्यावेळेला अनेक प्रवाद निर्माण केले गेले, अनेक प्रकारे वेगळे वेगळी मतमतांतरे, अ, काही गोष्टी सगळ्या सुरू होत्या. त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की अ, काही वेळेला अ, गोष्टीची नीट माहिती न करून घेता अर्धवट माहितीच्या आधारावर किंवा काही वेळेला तर माहिती असून सुद्धा ती नसल्याचे दाखवून काही मंडळी काहीतरी अ, प्रवाद निर्माण करतात. त्याचं खंडन त्या त्यावेळेला काही प्रमाणात केलं, पण आमची सर्वांची धारणा ही होती की आपलं कामच हे सगळं काही दाखवून देईल की आपण नेमकं काय करतो आहोत ते, त्याला उत्तरं देत बसण्यापेक्षा. आणि आज खरंच तशी परिस्थिती आहे. आज हा निकाल लागल्यानंतर ज्या काही निवड झालेल्या मुलांच्या तर चांगल्या प्रतिक्रिया आल्याच, कारण त्यांचं अ, नोकरी पण त्यांना मिळते आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. परंतु काही कारणामुळे ज्यांना अ, आज नोकरी मिळू शकली नाही अशांनी देखील या व्यवस्थेचं कौतुक केलं. मला स्वतःला ते खूप मोठी एक अ, पाठीवरची थाप वाटते की अ, त्यांचा विश्वास या व्यवस्थेवर आहे आणि त्यांना ही खात्री आहे की पुढे देखील भविष्यात ज्यावेळी कधी भरती होईल त्यावेळेला अशाच प्रकारे होईल आणि तेव्हा तरी ते नक्की सामील होतील. म्हणून आम्ही सगळेजण एकत्र बसलोय की जे अ, या काही कारणामुळे या प्रक्रियेत निवड होऊ शकले नाही त्या मंडळींच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत, कधीतरी त्यांना असं वाटतं, हे स्वाभाविक आहे. आम्ही सगळेच जण कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधनंच या पदापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपली निवड होत नाही, मग आपल्या मनात कधी संभ्रम निर्माण होतो, कधी राग निर्माण होतो, कधी निराशा येते आणि काही मुद्दे उपस्थित होतात की कशामुळे हे सगळं झालं असावं. आणि मग कोणीतरी त्यात आणखी काहीतरी जर अ, अ, चुकीची माहिती देऊन जर आपल्याला काही सांगायला लागलं तर त्याच्यावर आपला पटकन विश्वास बसतो. तर ते होऊ नये म्हणून आम्ही अ, समाज माध्यमांवरती तर सगळेजण खूप ॲक्टिव्ह आहोत की आमचे अकाउंट फेक आहेत का काय असं वाटावं इतके ॲक्टिव्ह आहोत, पण ती खरी आम्हीच उत्तरं देत असतो. तर आम्ही थोडंसं या सगळ्या मुद्द्यांची एक अ, यादी तयार केली आहे की काय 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 मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहेत आणि आम्ही थोडंसं त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन पण काही अ, थोडंसं अ, काही वस्तुस्थिती काय आहे इकडं आपलं ध्यान अ, वेधित वेधणार आहोत. अ, काही मुद्दे असे आहेत की आरक्षणाच्या बाबतीमध्ये बऱ्याच मुलांनी असा मुद्दा उपस्थित केला आहे की ह्या धोरणामध्ये काय बदल झाला का, किंवा आरक्षित प्रवर्गावर काय अन्याय झाला का, किंवा दुसरीकडून खुल्या प्रवर्गाकडून पण ही एक नोंद अशी येते की खुल्या प्रवर्गावर काय अन्याय झाला आहे का. तर अन्याय मित्रांनो कुणाचवर झालेला नाही. जे शासनाचं धोरण आहे, जे कोर्टाचे निवाडे असतात त्या सगळ्याचं पालन करूनच भरती होत असते. मुळात कधी काय झालं किंवा कसं व्हायला पाहिजे ह्यापेक्षा जे झालं ते नियमानुसार योग्य आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे. तर मला वाटतं शिंदे साहेब माझे सहकारी आहेत, उपसंचालक, खूप सुरुवातीपासून ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत.
Sir. Yes sir.
तर मला असं वाटतं की थोडीशी मुलांच्या मनामध्ये आहे ना की हा सुप्रीम कोर्टचा नेमका निकाल काय आहे आणि आपण जी भरती आता केली आहे त्यात नेमका आरक्षित प्रवर्गाला स्थान दिलं आहे का नाही, का खुल्यामध्ये एकही व्यक्ती आपण घेतलेला नाही, खुला अगदी पूर्ण खुला ठेवला आहे आणि आरक्षित फक्त रिझर्वेशनमध्ये ठेवले, असं काही झालं आहे की काय, हे त्यांना थोडंसं कुतूहल वाटतंय.
सर, अगदी बरोबर. मुलांना साहजिक आहे असं वाटणं, परंतु निवड प्रक्रियेमध्ये जे गुणवत्तेनुसार उमेदवार असतात अशा सर्वच उमेदवारांना, त्यामध्ये आरक्षित प्रवर्गातील उमेदवार असतील, अनारक्षित प्रवर्गातील उमेदवार असतील, सर्वांना यामध्ये सहभागी केलेला आहे. कुठल्याही प्रवर्गाला यामध्ये वंचित ठेवलेलं नाही आहे. उमेदवारांनी एक समजून घेतलं पाहिजे की निवड प्रक्रिया करत असताना खुला प्रवर्ग यासाठीचे निकष, आरक्षित प्रवर्ग यासाठीचे निकष, ह्या दोन्ही डोळ्यासमोर बाबी ठेवलेल्या आहेत सर.
हम्म.
त्यामध्ये आरक्षित खुल्या प्रवर्गावर निवड करत असताना खुल्या प्रवर्गाच्या पात्रतेचे निकष, त्या उमेदवाराने जर पात्र केला असेल तर त्या सर्वच उमेदवारांना एका यादीमध्ये घेऊन जर त्याची खुल्याची पात्रता असेल तर खुल्यावर तो निवडला गेलेला आहे, आणि जर खुल्याची पात्रता नसेल, त्याच्यामध्ये टेटचे गुण अधिक असतील तर तो त्याच्या स्वतःच्या प्रवर्गामध्ये देखील निवडला आहे. आपण जर याद्याचं अवलोकन केलं तर आपल्याला स्पष्टपणे हेही दिसेल की बरेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गावर निवडले गेले आहेत, अशी पण आपल्याला दिसते सर.
एक्झॅक्टली, तो फार महत्त्वाचा मुद्दा, हा मुद्दा सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे की आपण जर पूर्ण यादी जर बघितली तर आरक्षित प्रवर्ग जो संरक्षित प्रवर्ग आहे, सामाजिक आरक्षण ज्यांना दिलंय ते त्या त्या प्रवर्गामध्ये तर आहेतच, परंतु खुल्या प्रवर्गात सुद्धा ज्यांनी कोणती सवलत घेतली नव्हती ते खुल्या प्रवर्गात सुद्धा आरक्षित प्रवर्गातील कितीतरी मोठ्या प्रमाणावरती अभियोग्यता धारक सामील झालेले आहेत.
सर अगदी नक्की सर.
आणि ह्या सगळ्याला पाया काय आहे तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आहे, डी ओ पी टीच्या धोरणाचा आहे, महाराष्ट्र शासनसुद्धा जे वेगळ्या वेगळ्या परीक्षा घेतात त्या सगळ्याचा आहे.
सर अगदी बरोबर सर, अगदी यामध्ये यामध्ये
हा मुद्दा आहे. आता काही लोकांना थोडीशी अशी पण एक कन्सर्न आहे की कट ऑफ मग जास्त कसा झाला, तर त्याच्याबद्दल आपण ती पण खात्री केलेली, ते पण तुम्ही थोडं सांगा.
अगदी अगदी सर. बऱ्याच वेळेला असं होतं की आता आपण बोललो की खुल्या प्रवर्गाचं जर त्याला पात्र नसेल तर आरक्षित प्रवर्गात असा उमेदवार विचारात घेतला जातो. मात्र या उमेदवार गुणवत्तेनुसार टेटमध्ये कदाचित या उमेदवाराला अधिकचे मार्क्स आहेत, परंतु खुल्या प्रवर्गात तो पात्र नसल्यामुळे तो नैसर्गिकरित्या त्याच्या आरक्षित प्रवर्गावर लागतो.
आणि खोल खुल्या प्रवर्गात तो पात्र ह्याच्यासाठी पण असू शकतो की त्यांनी वयाचा फायदा घेतला असेल, शैक्षणिक सवलतीचा फायदा घेतला असेल, म्हणून तो खुल्यासाठी पात्र नाही, पण त्याची गुणवत्ता आहे
येस, पात्र नाही परंतु आहे.
गुणवत्ता आहे तो त्याच्या प्रवर्गात लागलेला आहे.
म्हणून तो त्या तिथं तो पात्र होतो.
त्या ठिकाणी मात्र अपवादात्मक काही ठिकाणी अशी आपल्याला परिस्थिती दिसते की खुल्याच्या कट ऑफपेक्षा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ याच कारणाने दिसतो, कारण त्या उमेदवारांनी कुठेतरी सवलत घेतली आहे. वयाची सवलत असेल, शैक्षणिक पात्रतेची सवलत असेल किंवा टी ई टी सीईटीची सवलत असेल, यामुळे तो नाही नाही मी कुणाचाही अधिकार, येस सर, येस, तो योग्य त्या ह्याच्यात,
येस, म्हणजे त्याचा त्याचा नोकरीचा अधिकार डावलला गेलेला नाही आहे, त्याचा नोकरीचा अधिकार अजिबात डावलला गेला नाही. त्यांनी जर सवलत घेतली नसेल तर तो आरक्षित प्रवर्गात गेला, तो सवलत घेतली नसेल तर खुल्या प्रवर्गात गेलाय, आणि जर सवलत घेतली असेल तर आरक्षित प्रवर्गात, म्हणजे दोन्ही गोष्टीचा लाभ त्याला दिला गेलेला आहे.
येस येस नक्की नक्की येस लाभ
तिसरा मुद्दा काही बाबतीत असा येताना दिसतो की प्रेफरन्स देताना काही मंडळींनी कमी प्रेफरन्स दिले, मग ते आता म्हणतात आमची निवड नाही झाली. आता प्रेफरन्स देताना असं काही बंधन होतं का की बाबा आपण कमी प्रेफरन्स द्या किंवा काय? माझ्या माहितीप्रमाणे पाचशे सहाशे प्रेफरन्स दिलेले सुद्धा.
सर अगदी अगदी खरं आहे, खरं आहे सर. आपण म्हणता त्याप्रमाणे उमेदवाराला जे प्राधान्यक्रम जनरेट झालेले होते त्या प्राधान्यक्रमात लॉक करण्यासाठी कुठलीही अशी आपली ही ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे मर्यादा ठेवलेली नाही. उमेदवार अनलिमिटेड प्राधान्यक्रम भरू शकत होता. काही उमेदवारांनी त्याच्या सोयीचे उमेदवार प्राधान्यक्रम भरले असावेत, त्यामुळे कदाचित त्याच्या बाबतीत हा प्रश्न निर्माण झाला असेल. तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला कदाचित अन्य ठिकाणी तो समजा पश्चिम महाराष्ट्रात असेल, त्याला विदर्भात जायचं नसेल तर कदाचित त्याने तिकडले प्राधान्यक्रम भरले नसावेत.
एक्झॅक्टली, म्हणजे प्रेफरन्सवरती कोणती मर्यादा नव्हती, आपण सगळे प्रेफरन्स, आणि मी पाहिलेलं आहे की पाचशे पाचशे प्रेफरन्स, चार दोनशे दोनशे Preference भरलेले आहेत.
नव्हते सर, अगदी भरले sir.
त्यामुळे उद्या आपण तीन आणि चारच प्रेफरन्सेस दिले आणि आपली जर निवड नाही झाली तर त्याला कोणीच काही करू शकत नाही, तो आपण घेतलेला निर्णय आहे.
Yes
शेवटचा एक मुद्दा असा आहे की आता समजा हे सगळं आपण केलं तरी पण आम्हाला काही शंका राहतात. आता आपण बुलेटिन पण काढतो, दररोज शंका निरसन करतो आहोत, सगळं करतो आहोत, तरी जर एखाद्याला ही पक्की धारणा आहे की माझ्यावर अन्याय झाला किंवा, तर आपण यावेळेला तक्रार निवारण समिती ही एक नवीन एक आपण उपक्रम करतो यावेळेला, की थोडीफार पण गुंजाईश राहू नये आणि चुकीच्या कुठल्या तरी व्यक्तींकडे जाऊन त्यांचा सल्ला घेऊन काहीतरी प्रॉब्लेममध्ये जाण्यापेक्षा आपण अधिकृतरित्या एक व्यासपीठ निर्माण करून दिलं तर मला असं वाटतं ते पण आपण थोडं सांगूया.
yes sir, yes sir. सर यामध्ये आपण तक्रार निवारण व दुरुस्ती समिती या नावाने आपण एक समिती गठीत केली आहे सर. त्या समितीचं नेमकं काम उमेदवाराचे जे काही वैयक्तिक त्याच्या मनामध्ये शंका आहेत की आपली निवड का झालेली नाही, तर त्याला आपल्या या तक्रार निवारण समितीकडे अर्ज करता येईल. यासाठी आपण एक फॉर्मॅट डेव्हलप केला आहे सर. आज आपण तो बुलेटिनमध्ये आपण प्रसिद्ध करूयात. तो फॉर्मॅट आपण त्यांना देऊयात. त्या फॉर्मॅटमध्ये उमेदवार माहिती भरतील आणि त्यासोबत त्याचे काही पुरावे असतील किंवा एखाद्या उमेदवाराला जास्त मार्क कमी मार्क असताना निवडलाय, मला मात्र जास्त होते, माझी निवड झाली नाही, असं जर त्याचं काही ग्रीव्हन्स असेल किंवा याशिवाय त्याचं वैयक्तिक स्वरूपाचं जे काही निवडीबद्दलचं ग्रीव्हन्स असेल तो ग्रीव्हन्स आपल्याकडे देऊ शकेल सर.
हो,
त्यामध्ये आपण एक कमिटी केली आहे, ते कमिटीचे सदस्य त्याचं ग्रीव्हन्स पाहतील आणि त्याचं ग्रीव्हन्स सोडवतील सर.
येस. आणि आमची सूचना अशी आहे की ही जी तक्रार निवारण समिती आहे यामध्ये फक्त आणि फक्त व्यक्तिगत पातळीवरची आपण ग्रीव्हन्स द्या. आपण प्रशासनाने काय सुधारणा केल्या पाहिजेत किंवा भविष्यात काय केलं पाहिजे याकरता आपण वेगळ्याने आम्हाला का शासकीय जो आमचा ईमेल ॲड्रेस आहे तिकडे संपर्क करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की लोक काही पण व्यक्तिगत स्वरूपाचे सुद्धा म्हणजे माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि तिच्याशी माझं लग्न होऊ शकत नाही कारण मी पास नाही झालो, आपण दुसरा राऊंड कधी करणार. आता हे प्रेम वगैरे लग्न वगैरे हे आमचा अनुभव त्यामध्ये थोडा कमी आहे, त्यामुळं त्या बाबतीमध्ये आमच्याशी ईमेलद्वारे संपर्क नाही करावा. पण जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की कुठेतरी काही चूक झालं आहे तर पुराव्यानिशी कृपया तक्रार करा. बरेच जणांचं असं दिसून येतं की ते काहीतरी मेसेज पाठवतात, आम्ही शहानिशा करतो आणि त्यात काही तथ्य नसतं. तर ह्यात काय होईल की खऱ्या तक्रारींचं निराकरण करायला मग आम्हाला वेळ कमी पडेल. तर तसं न करता आपण आता खूप सुशिक्षित, सुसंस्कृत आणि भावी शिक्षक आहात सगळेच जण, तर आपल्याला समजलं पाहिजे की ग्रीव्हन्स रेज खरंच आपला ग्रीव्हन्स हा व्हॅलिड ग्रीव्हन्स आहे का, आणि डायरेक्टर रँकचे अधिकारी ते सगळी कामकाज करणारे, त्यांच्या वेळेचा पण आपण योग्य वापर करून घेतला पाहिजे. आणि आम्ही फॉर्मॅट करून देणार आहोत, त्या फॉर्मॅटमध्ये जे तक्रारी येतील तेवढ्याच आम्ही घेणार आहोत, कारण फॉर्मॅट अतिशय विचारपूर्वक तयार केला आहे. साधारणपणे काय स शंका किंवा धारणा असू शकतात याचा अभ्यास केला आहे आम्ही. त्या ज्या ज्या मॅसेजेस आम्हाला आले किंवा ईमेल आले त्या सगळ्या त्यात सामावलेल्या आहेत, तर त्या पद्धतीने आपण करू. आणि पुरावे जरूर जोडावेत. पुरावे न जोडता जर आपण फक्त मोघम तक्रार केली तर ती तपासण्यामध्ये अडचणी निर्माण होतील डेफिनेटली.
तपासता येणार नाही, अडचण
दुसरं, काही मंडळींचं असं म्हणणं आहे की आपण सुरुवातीला इंग्लिश मीडियमसाठी एवढ्या जागा राहतील असं म्हणलं होता, त्यावर बरेच काही मंडळींनी असं हे पण निर्माण केलं की आता जणू काही सगळ्या जागा इंग्लिश मीडियमला जाणार महाराष्ट्रातल्या आणि कोणाला काही मिळणार नाही, तर ते त्यांच्यावर फार वाईट वेळ येईल वगैरे वगैरे.
सर. नाही नाही असं नाही
आता आपल्या व्यवस्थेनेच उत्तर दिलं आहे सगळ्या गोष्टींना की नेमकं काय झालं आहे.
सर,
आणि काहींनी बिंदू नामावलीबद्दल पण असेच प्रश्न निर्माण केले होते की अमुक ठराविक गोष्टींना काही मिळणार नाही वगैरे वगैरे.
अगदी
आता ह्या सगळ्या दोन्ही ज्या वावड्या होत्या त्या आपल्या निकालानेच त्या शांत केल्या, त्यावर काही वेगळं भाष्य करायची गरज नाही. पण मला असं वाटतं की जो एक मुद्दा राहतो की काही कन्नड माध्यम, उर्दू माध्यम किंवा ह्या मुलांनी सुद्धा काही आपल्यासमोर मुद्दे उपस्थित केले, तर मला वाटतं उर्दू माध्यमाबद्दल थोडीशी क्लॅरिटी करायला पाहिजे.
सर. उमेदवार ज्यावेळेस निवड प्रक्रिया करतो त्यावेळेला सहावी ते आठवीच्या गटामध्ये भाषा विषय इंग्रजी असेल, भाषा विषय मराठी असेल किंवा जो काही भाषा विषय आहे त्या भाषा विषयाच्या बाबतीमध्ये उमेदवाराचं पदवीचा जो विषय आहे सर तो आपण विचारात घेतलेला आहे. आणि जर उर्दू माध्यमामध्ये इंग्रजी भाषेची जर जागा आली असेल तर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं आहे की तो इंग्रजीच्या विषयाचं त्याला अध्यापन करायचं आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्याचं पदवीचा इंग्रजी विषय विचारात घेऊन सर्व विद्यार्थ्यांना जे काही त्यासाठी पात्र असतील, प्रवर्ग असेल त्याचा किंवा खुल्या प्रवर्गाची जागा असेल, ह्या सर्व बाबी विचारात घेऊन त्या उमेदवाराला प्राधान्यक्रम दिलेत. आणि मूळ सर त्या उमेदवाराला तिकडे जायचं असेल तरच तो उमेदवार तिथं प्राधान्यक्रम देणार आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
त्यामुळे ज्या उमेदवाराची उर्दू माध्यमात उर्दू माध्यमाशिवाय असं प्रकर्षाने नावं जरी दिसत असली तर त्या विद्यार्थ्याला इंग्रजी विषयाचं शिकवण्यासाठी तिथं जाणार आहे.
राईट, असं वाटत नाही.
त्यामुळं इथं काही चुकीचं झालंय अशातला प्रकार नाही आहे.
बरोबर. आता दु राईट राईट thank you.
त्यामुळं अगदी सर.
तर मला असं वाटतं की हे जे सगळे मुद्दे आहेत ना, हे आपण जर ते कोर्टाचे न्यायनिवाडे, शासनाचं धोरण आणि सगळं जर वाचलं कट ऑफबद्दल वगैरे वगैरे, तर हे सगळे शेवटी हे लोकप्रशासन आहे, सर्वांचं शंभर टक्के समाधान इथे कधी होत नसतं, पण बहुतांश नियम जे आहेत ते मात्र बिनचूकपणे पाळावे लागतात, ते पाळून आपण काम केलेलं आहे.
दुसरा मुद्दा असा उपस्थित होतो की आपण एवढी मोठी भरती केली, एवढे अकरा हजार एकवीस हजारची जाहिरात काढली होती आणि प्रत्यक्ष अकराच हजार लोक आपण घेता आहात. अकरा हजार ही काही छोटा आकडा नाही आहे.
खूप मोठा आहे सर.
मला वाटतं की गेल्या अनेक मागच्या भरतीच्या दुप्पट ते, पण आता शेवटी अपेक्षा अशी असते की तुम्ही दुप्पट केलं तर तिप्पट का नाही केलं.
नाही, मागच्या भरतीच्या दुप्पट आहे सर. <laughs> हो, नक्की हो.
एनिवे, तर आता हे करत असताना काही जागा रिकाम्या राहिल्या. तर गोदने साहेब आपल्याकडे आहेत, आमचे खूप वरिष्ठ सहकारी आहेत. तर गोदने साहेब, तुम्ही जरा थोडासा याचा खुलासा द्या. बुलेटिनमध्ये आपण म्हणलंय, पण बऱ्याच वेळेला बुलेटिन वाचलं जात नाही असं मला वाटतंय.
बरोबर.
तर आपण थोडंसं त्याचा खुलासा द्यावा की का बरं असं झालं की एकवीस हजार जागांची जाहिरात मग भरल्या गेल्या अकराच हजार, तर हा जो डिफरन्स आहे याचं काय कारण आहे?
मुळात मुळात एकवीस हजार जागा ज्या आहेत ते दोन प्रकारातील आहेत. त्या सोळा हजार जागा ज्या आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या, म्हणजे मुलाखती विनाच्या होत्या, त्याचा निकाल आपण आता रविवारी पंचवीस तारखेला लावलेला आहे. आणि उरलेल्या पाच हजार जागा ज्या आहेत, सुमारे साधारणतः बोलतो मी, उरलेल्या पाच हजार जागा ज्या आहेत त्याची कारवाई जी आहे ती सुरू आहे विथ इंटरव्ह्यू. त्याच्यामध्ये खाजगी व्यवस्थापनाच्या रिक्त जागा आहेत. तर आपण आता विदाऊट इंटरव्ह्यूबद्दल जे बोललो की साधारणतः पाच हजार जागा रिक्त राहिलेल्या आहे, म्हणजे सोळा हजारापैकी अकरा हजार जागा भरलेल्या आहे. मुळात सुरुवातीला हे समजावून घेतलं पाहिजे की जागा रिक्त का राहतात.
हम्म.
मुळात कसं आहे की केवळ मला टी ए I T परीक्षेमध्ये अभियोग्यता चाचणीमध्ये गुण मिळालेले आहे आणि मी प्रिफरन्स दिलेला आहे म्हणून मला तिथे सिलेक्शन होतं असं नाही. त्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता तपासल्या जाते, त्याची व्यावसायिक पात्रता तपासल्या जाते, त्याचं माध्यम तपासल्या जाते, त्याचं वय तपासलं जातं त्या उमेदवाराचा जर तो मागासवर्गीय असेल तर, सामाजिक आणि त्याचं समांतर रोस्टर जे आहे ते तपासल्या जाते आणि त्याचे जे अध्यापनाचे विषय आहे, मग ते पहिली ते पाचवीचा गट असो, सहावी ते आठवीचा असो, नववी दहावीचा असो किंवा अकरावी बारावीचा असो. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या बाबी ज्या आहे या एकत्रितरित्या तपासल्या जातात.
हम्म. ते महत्त्वाचं आहे जास्त.
यामध्ये हां, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
म्हणजे ही भरती जी आपली आहे ही अशी कुठल्याही एका
हां,
एका विषयाची नाही सर, एका पदाची नाही.
पदासारखी नाही आहे की आता एखाद्या ठिकाणी तुम्हाला एक क्लार्क पाहिजे तर बाबा शंभर क्लार्कने अर्ज केला, दहा पदं होती, दहा क्लार्क भरले गेले.
हो हो,
इथं म्हणजे तुम्हाला आपल्याला विषय, त्याचं समांतर आरक्षण, त्याचं हॉरे त्याचं सामाजिक आरक्षण, त्याचे स्वतःचा संस्थेचा प्रेफरन्स, कोणत्या विषयासाठीची ती जागा होती ती, हे पाची साही बिंदू जेव्हा टिकमार्क होतील तेव्हाच ते पद भरलं जाईल.
अगदी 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 हो, एकत्रितपणे ॲट ए टाइम ज्याला आपण म्हणू ते
हां, त्यातला एक जरी बिंदू म्हणजे एखाद्यानी एखाद्याकडे चार बिंदू त्याचे क्लिअर झालेत आणि त्या संस्थेला त्यांनी प्रेफरन्सच दिला नाही तर त्या संस्थेची जागा रिकामी राहील.
नाही होणार, नाही होणार.
तर अशा पद्धतीने ही भरती जी आहे ही आपण अशी समजून घेतली पाहिजे की
अगदी बरोबर.
हो
ही काय एकल पदाची भरती नाही की सर्वजण पात्र.
हो,
इथं मुळात सगळे लोक त्या पदासाठी पात्रच नसतात, त्याच्यात काही ना काहीतरी मिसिंग गोष्टी आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण
बरं, आता मुद्दा हा आहे की हे ठीक आहे की जागा रिकाम्या राहिल्या, बऱ्याच जणांच्या मनात ही शंका आहे की मग आता तुम्ही सोडून देणार का, हे पुढं काय करणार, हे पाच हजार जागा भरणार का नाही भरणार आणि कधी भरणार?
बरोबर आहे. आपण या जागा ज्या आहे, रिक्त जागा ज्या आहे या सोडून देणार नाही आहे.
एक साधारण आपण जागा रिक्त ज्या आहे याचा दोन अँगलनं किंवा दोन पद्धतीनं विचार करणार आहे. एक, ज्या जागा रिक्त आहे त्याचं रोस्टर काय आहे शिल्लक असलेलं त्या त्या व्यवस्थापनाचं, आणि दुसरं म्हणजे त्या त्या व्यवस्थापनाचा अध्यापनाचा विषय, ज्याला आपण एक ते पाचचे आहे काय, सहा ते आठचे आहे काय, सहा ते आठ असेल तर भाषेचे आहे काय, भाषा असेल तर मग इंग्रजी, मराठी, हिंदी, किंवा तिकडे विज्ञान असेल तर मग विज्ञानाचे आहे काय, गणित विज्ञानाचे आहे काय, गणिताचे आहे काय, वगैरे वगैरे.
हम्म, हम्म,
प्रत्येक इयत्तेचा भाषा आणि इकडे रोस्टर याचा आपण साकल्यानं अभ्यास करू आणि अभ्यास सुरू आहे तो अर्थात. आणि यानंतर आपण त्या त्या सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी घेऊन कुठल्या जागा कायदेशीर मार्गाने भरता येते, कुठल्या जागा कन्व्हर्ट करता येते याचा सगळा अभ्यास करून आपण नजीकच्या भविष्यामध्ये लवकरात लवकर या जागा भरण्याचं करू.
हम्म. लवकरात लवकर आपण त्यावरती येऊ. येस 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 कारण मागच्या वेळी पण असंच झालं होतं की काही जागा तर शेवटपर्यंत रिकाम्याच राहिल्या, तर आता आपण ती वेळ येऊ देणार नाही.
हो सर, हो.
जसं तुम्ही बघितलं की मागच्या वेळी निकाल जाहीर व्हायला सुद्धा कमी पद असून चाळीस दिवस
अगदी अगदी
चाळीस चाळीस दिवसाचा कालावधी
चाळीस दिवस
लागले होते.
होता सर. येस.
आज आपण दहा पंधरा दिवसात ते केलंय, तर तसेच आठ दिवसात आठ दिवसात तर ठीक आहे.
नाही, आठ दिवस, आठ दिवस, आठ ते नऊ दिवस. हां,
तर तसंच पद्धतीने आपण हेही निकाल नक्की घेऊ, थोडासा पेशन्स ठेवावा लागेल.
Yes sir.
आणखी एक मुद्दा असा येतोय की हे तुम्ही दोन हजार बावीसचं सगळं करताय काम, दोन हजार सतराचे काही लोक काही कारणामुळे शिल्लक राहिलेले वगैरे आहेत. माझ्याबरोबर आपले सलील वाघमारे पण आहेत, ते आमच्या टीमचे सदस्य आहेत.
नमस्कार
तर सलील, तुम्हाला तुम्ही काय याचा अभ्यास केलेला की हे दोन हजार सतराचं काय नेमकं पुढे होणार आहे?
सर, दोन हजार सतरामध्ये च्या टेटच्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पात्र ठरले होते त्यांची भरती आपण यापूर्वीच केलेली आहे. पण या भरती प्रक्रियेमध्ये काही अपात्रता, गैरहजर इत्यादी कारणामुळे काही पदं रिक्त आहेत हे मान्य आहे. या पदांवर भरती होईल का, कधी करणार, अशा काही शंका आपल्याकडे येत आहेत. त्यावर मी असं सांगू इच्छितो की याचा आपण अभ्यास करत आहोत. किती जागा आहेत, साहेब जसं म्हटले त्याप्रमाणे रोस्टर कसं आहे आणि शासन निर्णय, न्यायालयीन निर्णय यांचा साकल्याने अभ्यास करून या पदावर भरती करण्याचा आपण लवकरच करत आहोत.
प्रयत्न आपण डेफिनेटली करू, कारण सतरामध्ये जे अभियोग्यता धारक होते त्यांच्याबद्दल आपली पूर्ण सहानुभूती आहे की आपण त्यांच्यावर कोणता अन्याय होऊ देणार नाही. फक्त अडचणी आहेत की त्याच्यात काही कोर्ट केसेस पण आहेत ते हां हां हे सगळे एकत्र करावं लागतं.
हो, शासनाकडे आपण सर कळवलेलं आहे, कोर्ट केसेस पण आहे, त्या दोन्ही सगळ्या बाबीचा एकत्रित आपल्याला विचार करून.
म्हणून माझी विनंती हीच राहील की आपण निष्कर्षावरती लगेच येऊ नये. म्हणजे काही कुणाचं एकदम आता झालं बाबा एंड झाला या विषयाचा, असं काही होत नसतं. निरंतर विषय आपल्याला माहिती आहे की शासनामध्ये निर्णय प्रक्रिया ही निरंतर चालू असते आणि तिला कधीतरी योग्य ते फळ येतं,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये गुणवत्ता कधीही डावलल्या जात नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
कधीच डावली जात नाही. नाही, that is absolutely true. आता शेवटी अपेक्षेची पूर्ती होणे आणि अन्याय होणे ह्या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. आपल्याला जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत वाटतं की अन्याय झाला, पण तसं नसतं. शेवटी आपल्याला नियम वगैरे पाळूनच सगळं करावं लागतं.
बरोबर.
एक लास्ट पॉईंट आहे की आता ही भरती प्रक्रिया एका बिंदूपर्यंत आता आली. आपण अकरा हजारची यादी लावली, सगळं काही केलं. आता याच्यामध्ये एकतर गोंदणे साहेब मगाशी म्हणाले तसे काही लोक सुटलेले आहेत, ते करायचे आहेत आपल्याला. संस्थांच्या याद्या येणार आहेत आता, कारण संस्था पण थोड्या सावध होत्या की एकास तीन द्यायचे का एकास दहा, तर तो निर्णय पण आपण केला आहे की एकास दहा आता आपलं फायनल झालं आहे, कारण शासनाने आपल्याला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तशी परवानगी दिली आहे.
निर्णय झाला.
आता सगळ्या लोकांना अशी अँझायटी राहील की बाबा एक लॉट तुम्ही काढला, अकरा हजार लोकांचं तर काम झालं, आता मेरा नंबर कब आएगा, असं असे पण काही उमेदवार खूप वाट बघून आहेत. तर मला असं वाटतं त्याचं काय आपण आता नेमकं करतो ते त्यांना सांगितलं पाहिजे.
सर, ब- वेगवेगळ्या कारणांना बरेच व्यवस्थापन हे समाविष्ट होऊ शकले नाहीत पहिल्या टप्प्यामध्ये, त्यामुळे त्यांना आपण संधी उपलब्ध करून देणार आहे.
हं. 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 हं.
त्यांच्या जाहिराती येतील, त्यानंतर उमेदवारांचे प्रेफरन्स मागवले जातील आणि उमेदवारांचे प्रेफरन्स आल्यानंतर पुढील प्रक्रिया राबवली जाईल.
हं. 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 हां.
त्या ठिकाणी त्या जागाही भरण्याचा आपण
तत्पूर्वी सर
हं.
प्रयत्न करणार आहोत.
सर सर म्हणतात त्याप्रमाणे होईल कार्यवाही, परंतु आता आपल्याकडे ज्या जाहिराती आलेल्यामध्ये चार हजार आठशे पदांच्या जाहिराती आहे.
हां.
जशी आपण पहिल्या टप्प्यात अकरा हजार पदांची निवड यादी प्रसिद्ध केली, तसे आता आपण म्हणालात त्याप्रमाणे एकाच तीन ऐवजी एकाच दहा हे तत्व आपण विचारात घेऊन निवड याद्या प्रसिद्ध करण्यासाठीचं काम आपण करीत आहोत सर.
हं. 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 हो.
म्हणजे लवकरच आपण त्याही याद्या आपण
आणि मला असं वाटतं की मुलांमध्ये असं पण म्हणणं होतं की काही एकाच तीनचे समर्थक होते, काही एकाच दहाचे समर्थक होते, आणि काही लोकांनी तर मला म्हणले बाबा ते तुम्ही चांगला निर्णय घेतला होता सर की एकाच तीन केलं होतं, आम्हाला चान्स. आता काय आलं, हे कोर्टाचे निर्णय, शासनाचे निर्णय, हे सगळ्या गोष्टींचे सारासार विचार करून आपण घेतो. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जसं मी भरती प्रक्रियेमध्ये पण म्हणलो होतो की तुम्हाला जर कुठल्याही प्रकारावर कुणी गैरप्रकाराला बळी पाडत असेल ना, तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आपण टेलिफोन रेकॉर्डिंग, फोटो रेकॉर्डिंग आणि हे सगळं करा. आणि तुम्ही, मला तरी अशी अपेक्षा आहे की अत्यंत दर्जेदार शिक्षक आणि स्वाभिमानी शिक्षक आणि कोणत्याही दबावाला बळी न पडणारे शिक्षक आपल्याला निर्माण करायचे, तरच ते चांगले विद्यार्थी निर्माण होतील. ह्यामध्ये तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. शिफारस तुमची झाली असेल, तुमचं जर सगळे कागदपत्र बरोबर असेल तर कोणीच तुमचे मेरिट डावलू शकत नाही. माझा स्वतःचा यावर दृढ विश्वास आहे आणि सर्वांनी त्यावर विश्वास ठेवावा अशी मी तुम्हाला पण विनंती करतो. तर त्याबद्दल काही घाबरू नका. त्या फक्त त्याचे प्रॉपर पुरावे, की कधी कधी काय असतं, उद्वेगाने काही गोष्ट मांडणे, बोलणे, तक्रार करणे आणि खरी तक्रार करणे यात खूप फरक असतो. ते सगळ्यांनी त्यांनी केलं पाहिजे.
अगदी बरोबर.
एकाच दहा जरी दिले आपण तरी तिथं जर तुम्हाला काही वाईट अनुभव आला तर सगळं तुम्हाला ओपन आहे.
हो, तर तो
आमचं तक्रार निवारण समिती पण ओपन राहील, पोलीस डिपार्टमेंट ओपन आहे, सगळं काही ओपन आहे. परंतु ते प्रॉपर पद्धतीने करावं लागतं. म्हणजे असं नाही की मी काहीतरी सोशल मीडियावर एखादा मेसेज टाकेल असं झालं, त्यांनी काहीच निष्पन्न होत नाही, त्यांनी विनाकारण निराशा वाढते उलट. मला असं वाटतं आणखी काही तुम्हाला वाटतं की काही मुद्दे एखादा सुटला आहे किंवा काही मुद्दा कव्हर करायचा आहे आपल्याला एकंदरीत अँझायटीबद्दल?
आपण सर आपलं अगदी बरोबर आपण जे म्हणताय त्याप्रमाणे आपण एक छान एक उपक्रम सुरू केलेला आहे सर, की न्यूज बुलेटिन नावाचा.
हां हां
आपल्याला ज्या वेळेला वाटतं की आपल्याला अजून उमेदवारांकडे पोहोचावं तर आपण डेली न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून देखील चांगल्या प्रकारे उमेदवारांना आपली माहिती देत आहोत सर.
हां हां एक्झॅक्टली. आणि मी सर्व उमेदवारांना माझं म्हणणं हे आहे की ते न्यूज बुलेटिन कृपया करून तुम्ही ते नीट वाचत जा जरा. बरेच जण ते न्यूज बुलेटिनमध्ये आम्ही काहीतरी लिहिलेलं असतं तरी पण ते वाचत नाहीत आणि प्रश्न विचारतात. आणि थोडंसं व्हॉट्सॲपवरती जरा कमी प्रश्न विचारा आम्हाला, कारण सध्या असं व्हायला लागलं की ते व्हॉट्सॲपवर किती उत्तरं द्यायची याची मर्यादा आहे. एवढं तर व्हॉट्सॲप आम्ही आमच्या तरुणपणी, म्हणजे तरुणपणी नव्हतं व्हॉट्सॲप, पण जेव्हा मोबाईल आले तेव्हाही नाही वापरलं, तर खूप जास्त त्यात नाही. आणि तेच तेच प्रश्न येतात, ग्रुप मेल करणं, एखाद्याने मॅसेज तयार करून पाठवून देणं, अशा आपण कुणाचे गुलाम होऊ नका.
तुम्हाला स्वतःचे प्रश्न असतील ईमेलवर विचारा, तुमचे स्वतःचं मत असेल ते द्या, सजेशन असतील तर ते शासनाच्या ईमेलवर द्या, ते ह्या गोष्टीला ओव्हरलोड करू नका. मला असं वाटतं की आपण एक खूप चांगली भरती प्रक्रिया राबवतोय, त्याची प्रतिक्रिया जे जाणकार आहेत म्हणजे माझ्या जे अतिशय वरिष्ठतम पोलीस अधिकारी आहेत, जे माझे मेंटॉर मी समजू शकतो, किंवा काही शिक्षण तज्ज्ञ आहेत मोठे मोठे, आमच्याच डिपार्टमेंटमधून डायरेक्टर किंवा वरच्या पदांवरून निवृत्त झालेले काही अधिकारी आहेत, या सगळ्यांनी त्यांच्या पूर्ण अनुभवातनं असं सांगितलं की ही भरती प्रक्रिया अत्यंत अभूतपूर्व चांगल्या प्रकारे या सगळ्या टीमने, आम्ही सर्वांनी आणि शासनाने, आपले मंत्री महोदय असतील, आपले सचिव महोदय असतील, यांनी खूप मन लावून अतिशय प्रामाणिकपणे कुठलंही त्याला गालबोट लागता कामा नये, जी लिगसी आपल्या डिपार्टमेंटची गेल्या काही वर्षापूर्वी होती ती सगळी स्वच्छ करून आपण आज ह्या पद्धतीवरती आलो की कुणाला कुठलंही बोट दाखवायला जागा त्यामध्ये राहिलेली नाही आणि यामध्ये सगळ्यांचा हात आहे. म्हणजे मी तुमचं सुद्धा अभिनंदन करतो की ज्या ज्या वेळेला आम्ही जे जे आवाहन केलं ती सगळ्या आव्हानांना तुम्ही सकारात्मक दाद दिला, हां मुदतीत हां कामं केली.
अगदी सरांचं आपल्या सर मुदतीत कामं देखील केली,
म्हणजे आम्ही म्हणलो सावध राहा, तुम्ही सावध राहिला. आम्ही म्हणलो संभ्रमित होऊ नका, तुम्ही नाही झालात. आम्ही म्हणलो प्रश्न विचारा, तुम्ही प्रश्न विचारले. तर हे प्राधान्य हां सगळं वेळेत केलं, संयम ठेवला, इतक्या वर्षांची आपली वाट बघत होता, हे सगळं मान्य आहे.
प्राधान्यक्रम लॉक केले वेळेत, सगळ्या गोष्टी.
तर तेच आपण अनेक मुद्दे आहेत अजून, त्याची पण सोडवणूक करणार आहोत. आपल्याला भरती अत्यंत निर्विघ्नपणे चांगल्या प्रकारे पूर्ण करायची आहे आणि आम्ही त्या पोर्टलच्या माध्यमातून आपल्या संपर्कात राहू. तर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांचं सिलेक्शन झालं ते उत्तम शिक्षक होतील, चांगलं काम करतील. एक अत्यंत दर्जेदार मोठ्या पदावर आपली नियुक्ती झालेली आहे, ज्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही, त्याकरता तुमचं अभिनंदन करतो. ज्यांची निवड अजून झालेली नाही, कारण अजून अभि पिक्चर बाकी आहे, त्यामुळं अजून बरेच पदं बाकी आहेत, अजून बरीच प्रक्रिया बाकी आहे, त्यामुळं लगेच तुम्ही प्रक्रियेबद्दल संभ्रम निर्माण कराल आणि असे लक्षात येईल की एक महिन्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल, तेव्हा मग लोकं तुम्हालाच प्रश्न विचारतील, म्हणजे तुम्ही असले काय भानगड करून सिलेक्ट झालात काय? तर असं म्हणून व्यवस्था अत्यंत व्यवस्थित आहे, त्याचे लाभार्थी तुम्ही पण होणार आहात. त्यामुळं लगेच नी जर्क रिॲक्शन ज्याला म्हणतो अशी देणं अपेक्षित नाही आहे. ही प्रक्रिया आपण व्यवस्थितरित्या पूर्ण करू आणि त्याकरता थोडासा पेशन्स ठेवणं, अधिकृत माहितीवर भरोसा ठेवणं, अनावश्यक संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांना जागेवरच दूर करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला केल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. आणखी काही प्रश्न असतील तर पोर्टलवरती आपण विचारू शकता. Thank you. नमस्कार.